केवळ दर्शन व्यवस्था सुरू ठेवून अन्य प्रकारचे सर्व मनोरंजनाचे खेळ व दुकाने बंद करून यात्रा भरवण्यास मनाई, आदेश जारी. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने सुरक्षितता, कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टिकोनातून एकशे एकोणनव्वद कर्जत मतदारसंघातील मौजे ताकई, तालुका खालापूर येथील पंधरा दिवस चालणारी सार्वजनिक यात्रा ही पोलीस मनुष्यबळाच्या व्यस्त दिनक्रमामुळे दिनांक एकोणवीस व दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दोन दिवसांकरिता यात्रेच्या ठिकाणी केवळ दर्शन व्यवस्था सुरू ठेवून अन्य प्रकारचे सर्व मनोरंजनाचे खेळ व दुकाने बंद करून यात्रा भरवण्यास जिल्हा दंडाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी किशन जावळे यांनी बाजार व जत्रा अधिनियम अठराशे बासष्ट चे कलम पाच ग मधील तरतुदी अन्वये मनाई आदेश जारी केला आहे. दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत मौजे ताकई, तालुका खालापूर येथे धाकटी पंढरी विठ्ठल मंदिर ट्रस्ट, खोपोली नगर परिषद व ग्रामस्थ मंडळ ताकई यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित यात्रेमध्ये होणारी सर्वात जास्त गर्दी ही मनोरंजनाच्या खेळांच्या ठिकाणी होत असते. त्यामुळे विधानसभा सार्वत्रिक निवडणूक प्रक्रियेदरम्यान गर्दीचे नियोजन आणि सार्वजनिक वाहतुकीचे योग्य व्यवस्था राखण्याकरिता पोलीस मनुष्यबळाच्या अतिशय व्यस्त दिनक्रमामुळे दिनांक एकोणीस नोव्हेंबर ते दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत मनोरंजनाच्या खेळावर आवश्यक ते प्रतिबंध ठेवणे आवश्यक असून या यात्रेच्या कालावधीत दिनांक एकोणीस नोव्हेंबर ते वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत सार्वजनिक यात्रेच्या ठिकाणी केवळ दर्शन व्यवस्थे व्यवस्था सुरू ठेवून मनोरंजनाचे सर्व खेळ व दुकाने बंद करण्यात यावीत. माननीय भारत निवडणूक आयोगाने दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीच्या प्रसिद्धी पत्रकान्वये महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचा कार्यक्रम घोषित केला आहे. या कार्यक्रमानुसार रायगड जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघामध्ये बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतदान प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. या विधानसभा मतदारसंघाच्या मतदार यादीत समाविष्ट असलेल्या प्रत्येक मतदाराला मतदान करता यावे, मतदाराला आपला मतदानाचा हक्क बजावता यावा, याकरिता मतदान सुरळीतपणे पार पडणे आवश्यक आहे. Bureau report, A S Marathi news, संदेश चौधरी, संपादक, कोकण विभाग.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.